असतील, बँक नेम दाखवलेला असेल की स्टेट बँक ऑफ इंडिया आहे किंवा कोणती बँक आहे आणि त्यासोबत तुमचं बँकला ऍक्टिव्ह आहे का. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, आधारमध्ये या ठिकाणी दोन हजार पंचवीस सव्वीस साठी एक महत्त्वाचे Update आलेले आहेत. जर तुमच्या आधारमध्ये या ठिकाणी ॲड्रेसमध्ये केअर ऑफ किंवा सन ऑफ म्हणून तुमच्या वडिलांचं नाव नसेल, त्याच पद्धतीने तुमचा मोबाईल नंबर हा तुमच्या बँक अकाउंटला सीड असला पाहिजे. तुमचा मोबाईल नंबर कोणता आहे? तर मित्रांनो, हे सगळे बदल जे आहेत ते या ठिकाणी शासनाच्या योजना या ठिकाणी तुमच्या अकाउंटला येण्यासाठी, या ठिकाणी पैसे येण्यासाठी किंवा इतर बऱ्याच कारणांसाठी या ठिकाणी तुम्हाला गरजेचे आहेत. तर हे बदल या ठिकाणी करून घ्या. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी बघा आधारच्या वेबसाईटवरती यायचंय. ही वेबसाईट जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देऊन टाकल. तुम्हाला वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी ऑप्शन दिसतील बरेच. तर माय आधारमध्ये तुम्हाला या ठिकाणी खाली यायचंय, अपडेट डेमोग्राफिक्स डेटा आणि चेक स्टेटसवरती या ठिकाणी क्लिक करायचंय. क्लिक केल्याच्या नंतर या पद्धतीची वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी ओपन दिसेल. यामध्ये तुम्हाला तुमचं लॉग इन करायचंय. लॉग इन करण्यासाठी याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर थोड्या वेळ घेईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर जो आहे तो एंटर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चा दिला असेल तो कॅप्चा सुद्धा या ठिकाणी एंटर करून घ्या आणि log in with O T P वरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. यामध्ये बघा तुमचं या ठिकाणी फोटो दिलेला असेल, तुम्ही याच्यावरती क्लिक करून जे आहे ते या ठिकाणी तुमचं आधार कार्ड सुद्धा बघू शकतात. या ठिकाणी फ्लिप आधार कार्ड या ठिकाणी ऑप्शन आहे, तुम्ही चेंज करून बघा. आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा पत्ता दिलेला असेल तर तुमच्या पत्त्यावरती तुम्हाला या ठिकाणी सन ऑफ किंवा केअर ऑफ असलं पाहिजे हे लक्षात घ्या. या ठिकाणी बघा तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या सर्व्हिसेस दिलेल्या असतील. यामध्ये खाली बघा तुम्हाला जर ॲड्रेस अपडेट करायचा असेल तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ घेईल या ठिकाणी. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा तुम्हाला जर ॲड्रेस अपडेट करायचा असेल तर update address using your documents याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. किंवा या ठिकाणी बघा खाली तुम्ही जेव्हा ॲड्रेस अपडेट करता किंवा या ठिकाणी काही प्रोसेस केलेली असती त्यावेळेस तुमचं या ठिकाणी डॉक्युमेंटची जे आहे पंच्याहत्तर रुपये तुम्हाला प्रोसेसिंग फीस लागते. आणि या ठिकाणी युज्युअली कम्प्लिटेड होतं तीस दिवसामध्ये नाईन्टी पर्सेंट सर्व्हिस या ठिकाणी प्रोसेस होते. या ठिकाणी बघा आपण सुद्धा या ठिकाणी प्रोसेस केलेली आहे आणि या ठिकाणी कम्प्लिशनच्या मार्गावर आहे. या ठिकाणी तुम्ही अपडेट ॲड्रेस युजिंग डॉक्युमेंट्स याच्यावरती क्लिक करा आणि तुम्ही तुमचा ॲड्रेस जे आहे ते अपडेट करू शकतात. त्यानंतर तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल आधार कार्ड तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि खाली या ठिकाणी जर तुम्हाला मास्क आधार कार्ड पाहिजे असेल, तुमच्या घरी पाहिजे असेल तर तुम्ही याच्यावरती क्लिक करू शकतात. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमचा आधार जे आहे ते डाउनलोड करू शकतात. त्यानंतर बॅक यायचंय. या ठिकाणी बघा खाली डॉक्युमेंट अपडेट दिलेला आहे. जर तुम्हाला तुमचं आयडेंटिफाय या ठिकाणी ॲड्रेस आणि आयडेंटिफिकेशन प्रूफ जर तुम्हाला अपलोड करायचं असेल तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय.
लक्षात घ्या, ही सर्व्हिस जी आहे ती फ्री आहे, याला तुम्हाला कॉस्ट लागणार नाहीये. चौदा सहा दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला ॲड्रेस अपडेट करता येतो आणि आयडेंटिफिकेशन सुद्धा अपडेट करता येतं. नेक्स्टवर क्लिक करून तुम्ही ही सगळी माहिती या ठिकाणी अपडेट करू शकतात. त्यानंतर तुम्हाला जर या ठिकाणी बघा बँक सीडिंग आहे का नाही, कोणत्या बँकेला तुमचा या ठिकाणी अटॅच आहे ते तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचंय. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्हाला तुमचा आधार नंबरचे लास्ट चार डिजिट दाखवलेले असतील, बँक नेम दाखवलेला असेल की स्टेट बँक ऑफ इंडिया आहे किंवा कोणती बँक आहे आणि त्यासोबत तुमचं बँकला ऍक्टिव्ह आहे का, तर या ठिकाणी अशा पद्धतीने ऍक्टिव्ह असलं पाहिजे. आणि लास्ट अपडेट तुम्ही कधी केलेले त्याची डेट सुद्धा या ठिकाणी तुम्ही चेक करू शकतात. या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी बॅक यायचंय. तर बँक सीडिंग खूप महत्वाचं आहे, लक्षात घ्या. जर तुमचं बँक सीडिंग व्यवस्थित नसेल आणि तुम्हाला पाहिजे त्या बँकला नसेल तर तुम्हाला सरकारकडून येणारे अनुदान या ठिकाणी किंवा योजनाचे पैसे हे तुमच्या अकाउंटला येणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला खाली यायचंय. जर तुम्हाला ऑफलाईन ई केवायसी करायची असेल तर तुम्ही याच्यावरती क्लिक करू शकतात. या ठिकाणी बघा तुम्हाला एक सिक्युअर कोड येतो, तर तो सिक्युअर कोड घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी डाउनलोडवरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलवरती एक चार डिजिट सिक्युअर कोड येईल आणि त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ही प्रोसेस पुढे कंटिन्यू करू शकतात. तर ई केवायसी तुम्हाला ऑफलाईनमध्ये होऊन जाईल. या ठिकाणी त्यानंतर एक महत्त्वाचं आहे, या ठिकाणी तुमच्या घरामध्ये जर कोणाची डेथ झालेली असेल या ठिकाणी फॅमिली मेंबरमध्ये, तर त्यांचं आधार कार्ड तुम्हाला बंद करावं लागतं. तर तुम्हाला बंद कसं करायचं हे माहीत नसेल तर या ठिकाणी report death of family member याच्यावरती क्लिक करा आणि या ठिकाणी डिसीज दिसेल, त्यांचे नाव टाका, त्यांचा आधार नंबर कोणता होता, रजिस्ट्रेशन डेट टाकायची आहे, तुमच्याकडं त्यांचं डेथ सर्टिफिकेट असलं पाहिजे, मेल होते फिमेल होते ते या ठिकाणी इन्फॉर्मेशन तुमची भरून सबमिट करू शकतात, जेणेकरून त्यांचं जे आधारचं मिसयूज होणार नाही किंवा या ठिकाणी डिटेल्स त्यांच्या कंप्लीट राहतील किंवा त्यांच्या डेथ नंतर येणारे बेनिफिट तुम्हाला माहीत होतील. त्यानंतर या ठिकाणी बघा काही अपडेट झालेले आहेत. या ठिकाणी बघा राईट साईडला तुम्हाला ऑनलाईन रिक्वेस्ट अपग्रेड करता येतात. आधार अपडेट हिस्ट्री या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुमची कशाही प्रकारची आधार अपडेट हिस्ट्री असेल ती या ठिकाणी अपडेटेड झालेली असेल, या ठिकाणी तुमचा नंबर येतो, तुमचं लास्ट अपडेटेड डेट येते, या ठिकाणी बघा तुम्हाला डेट येत असेल तर मी जी लास्ट जे आहे ते बारा एक दोन हजार सतराला झालेली आहे, या ठिकाणी आजची डेट तुम्हाला दाखवत असेल या ठिकाणी. त्यानंतर बघा तुम्हाला ऑथेंटिकेशन हिस्ट्री या ठिकाणी येते, तर तुम्हाला काय काय ऑथेंटिकेशन आहे, कशा कशाने तुम्ही या ठिकाणी काय काय करू शकतात या ठिकाणी दिलेले आहे. तर या ठिकाणी काही एरर येत असेल किंवा तुमचं जर या ठिकाणी काही इश्यू असेल तर तुम्ही या ठिकाणी क्लिक करून बघू शकतात. त्यानंतर तुम्हाला बॅक यायचंय आणि या ठिकाणी पेमेंट हिस्ट्री सुद्धा आहे, तुम्ही याच्यावरती क्लिक करून रिलेटेड त्याच्या पेमेंट हिस्ट्री सुद्धा चेक करू शकतात. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी या सगळ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत आणि अपडेट करता आल्या पाहिजेत. या ठिकाणी तुम्हाला जर बायोमेट्रिक अपडेट करायचं असेल तर त्याचा ऑप्शन सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, परंतु ते तुम्हाला आधार सेंटरवर जाऊन करावं लागेल, तुम्हाला घरून होणार नाही. आणि जर तुमचा मोबाईल नंबर सुद्धा अपडेट करायचा असेल तर तुम्हाला सुद्धा त्यासाठी आधार सेंटरवर जाणं गरजेचं आहे.
तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्ही बघितलेली असेल. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा अकाउंट जे आहे ओपन करून बघा, या ठिकाणी हे सर्व बदल झालेले आहेत का नाही, किंवा या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीचे बदल जे करू शकतात आणि त्याचा स्टेटस सुद्धा तुम्ही चेक करू शकतात. तर महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.